नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag याची गुणवत्ता यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेले आहे. PROVISIONAL MERIT LIST किती दिवसात जाहीर होईल ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. 2 दिवसापूर्वी WRDची जे मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी, त्यांनी वेबसाईटवर अपलोड केली होती. 10 तारखेच्या आत तुमची PROVISIONAL MERIT LIST जाहीर होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमची PROVISIONAL MERIT LIST जाहीर होईल. त्यामध्ये सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट ते जाहीर करतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, PROVISIONAL MERIT LIST जाहीर केल्यानंतर तुम्हाला लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जाईल. त्यासाठी तुम्ही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट तयार करून ठेवा. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काल PWD joining लेटरबाबत अपडेट आलेला आहे. 7 मार्चला म्हणजेच उद्या त्यांना जॉईनिंग लेटर मिळतील. तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचे PWTमध्ये सिलेक्शन झालेले आहेत त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही जर नियुक्तीपत्र कार्यक्रमात जाऊ शकत नसाल तर त्यांनी एक ईमेल ID आणि खाली एक दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, त्यावर त्यांना कॉल करून कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.